नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आयोगाकडून एक नवीन प्रसिद्धपत्रक जाहीर झालेलं आहे. आयोगाकडून घेण्यात येणाऱ्या लघुलेखन-टंकलेखन चाचणीच्या अनुषंगाने उमेदवारांसाठी सूचना त्यांनी संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या आहे. ते सर्व डिटेल अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. हे नवीन प्रसिद्ध पत्रक आज जाहीर झालेलं आहे. लघुलेखक संवर्गाकरिता लघुलेखन-टंकलेखन चाचणीसाठी उमेदवारांना सर्वसाधारण सूचनांबाबत आयोगाकडून घेण्यात येणाऱ्या लघुलेखन-टंकलेखन चाचणीच्या अनुषंगाने उमेदवारांसाठी ठळक सूचना आयोगाच्या संकेतस्थळावरील candidate information instructions general instructions येथे important instruction to candidate for steno test या सदराखाली प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर सूचनांचे उमेदवारांनी अवलोकन करावे. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी दोन्हीही लँग्वेजमध्ये तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, इंग्लिश आणि Marathi. Important instruction to candidates for steno test या बघा त्यांनी इंग्लिशमध्ये सूचना दिलेल्या आहेत. नंतर खाली बघा, तुम्ही काय करायला पाहिजे डजमध्ये दिलेलं आहे, तुम्ही काय करायला नाही पाहिजे हे त्यांनी डोंटमध्ये दिलेलं आहे. हे सर्व तुम्ही व्यवस्थित वाचा. नंतर बघा खाली त्यांनी मराठी सूचना दिलेल्या आहे. लघुलेखन चाचणीसाठी उमेदवारांना महत्त्वाच्या सूचना. बघा त्यांनी यामध्ये सर्व डिटेल माहिती दिलेली आहे. भाषा, वेग, परीक्षा संरचना, परीक्षा कालावधी हे सर्व तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. बघा त्यांनी इथे दिलेलं आहे, हे करा, हे करू नका, हे पण तुम्ही व्यवस्थित वाचा. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आयोगाकडून आलेल्या या सूचनाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही हा पी डी एफ डाउनलोड करू शकता. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.